आतापर्यंत तुम्ही मागच्या काही दिवसांपासनं नाशिक आणि सगळ्या महाराष्ट्रामध्ये गाजत असलेला हनी ट्रॅपचा मुद्दा ऐकला असेल, चर्चा ऐकली असेल, त्याचे व्हिडिओ बघितले असतील. पण नाफेड आणि एन सी सी एफच्या घोटाळेबाजांसाठी सुद्धा हनी ट्रॅप लावला गेला आहे. मागच्या चार पाच दिवसांपूर्वी नाशिकमध्येच घडलेली घटना आहे आणि कांद्यामध्ये हनी ट्रॅप लागू शकतो असं कोणी विचारही केला नसेल, पण झालंय तसंच. थोडंसं गमतीचं वाटेल, पण अतिशय गंभीर असलेली ही बातमी आहे की कांद्यामध्ये हनी ट्रॅप लाग लागला गेला आहे नाशिकच्या कसमादे पट्ट्यात. आता हनी ट्रॅप का लावला, त्याच्यामध्ये कुणाला पकडलं आणि त्याचा काय उद्देश होता ते आपण आता आज ब बघणार आहोत. हा अतिशय गंभीर विषय आहे, कारण तुमच्या कांद्यावर अनेक लोक मजा मारतात, मेहनत शेतकरी करतो. आज शेतकऱ्याचे बाजारभाव जे आहेत ते हजाराच्या खाली आलेले आहेत आणि तो अतिशय हवालदिल झाला आहे. पण तुमच्याच कांद्यावर ज्यांचा काही संबंध नाही, ज्यांनी कधी कांदा पिकवला नाही, जे अधिकारी किंवा जे कर्मचारी कधी ऑफिसमधनं दिल्लीमधनं बाहेर पडलेले नाहीत, ते मात्र तिकडे बऱ्यापैकी पैसे कमवत आहेत, वर हनी ट्रॅप पण. तर हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे मी तुम्हाला आवाहन करेन की या ठिकाणी हिरवं बटन जे आहे तिथं क्लिक करून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करा. जे नवीन असतील त्यांच्यासाठी हे आहे, जे जुने आहेत त्यांनी आपलं मत या हनी ट्रॅपबद्दल आणि एकूण याच्यावर काय आहे त्याबद्दल जरूर प्रतिक्रियांमध्ये नोंदवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय आहे कांद्यामधला हनी ट्रॅप आणि तो झाला आहे मागच्या आठ दिवसापूर्वी नाशिक जिल्ह्यातल्या कसमादे पट्ट्यात. आता कुठल्या गावामध्ये झाला आहे, कुठल्या शहरामध्ये झाला हे मी तुम्हाला सांगणार नाही, कारण या म संदर्भातली जी माहिती दिली आहे ते म्हणजे त्यांनी त्या संदर्भातलं आपलं नाव उघडकीस न आणण्याच्या अटीवरती मिळालेली आहे. माहिती अगदी पक्की आहे, पण जे घडलं आहे ते या पद्धतीचं आहे. नाशिकमध्ये काही ज्याला गोल्डन गँग म्हणतात अशा लोकांनी काही I A S अधिकारी, काही पुढारी, काही माजी मंत्री, काही आमदार वगैरे यांना हनी ट्रॅप लावला, त्यांचे व्हिडिओ रेकॉर्ड केले त्या त्या संबंधित महिलांसोबत आणि ते सगळे पुरावे नंतर विधानसभेतही अधिवेशनामध्ये त्याची चर्चा झाली. पुढे आता हे हनी ट्रॅप प्रकरण वगैरे हे गाजत असतानाच साधारण कसमादे पट्ट्यामधल्या डोकेबाज लोकांनी साधारण अशाच प्रकारचा हनी ट्रॅप नाफेड आणि एन सी सी एफने नेमलेल्या सप्लाय व्हॅलिड नावाची जी एजन्सी आहे तिच्या कर्मचाऱ्यांना लावला.
आता हा हनी ट्रॅप लावला, हनी ट्रॅप होता किंवा हनी ट्रॅप सदृश आहे ते आपण बघणार आहोत. सर्वप्रथम हा नाफेडचा घोटाळा जो गेल्या काही वर्षांपासून गाजतो आहे आणि मागच्या वर्षीपासून तर त्याला जास्त प्रमाणामध्ये त्याची चर्चा झाली, सगळ्या जगासमोर आलं. हा नाफेडचा घोटाळेबाज घोटाळा काढण्याचं किंवा एन सी सी एफचा घोटाळा कसा होतो आणि शेतकऱ्यांची कमी खरेदी दाखवून जास्त जास्त कांदा दाखवला जातो, म्हणजे कमी शेतकऱ्यांच्या नावावर जास्त कांदा दाखवला जातो, प्रत्यक्ष शेतकरीच दाखवले जात नाही, बनावट सातबारा उतारा आणला जातो. त्यानंतर अनेक शेतकऱ्यांना पैशांचं चेक आमिष दाखवून त्यांचे चेक ताब्यात घेऊन त्यांच्या नावानं खरेदी केली जाते. या सगळ्या गोष्टी आता नाफेड एन सी सी एफच्या संदर्भात सगळ्यांना माहीत झालेलं आहे. आणि पिंपळगावमध्ये जे शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते असलेल्या घरामधले शेतकरी आहे विश्वासराव मोरे यांनी या संदर्भात ऑलरेडी मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आहे, संबंधितांना नोटिसाही पाठवण्यात आलेला आहे. त्यामुळे घोटाळा काय होतो हे आता सगळ्यांना माहीत आहे. पण आत्ताचा घोटाळा हा त्याच्याही पुढचा कळस किंवा किळस असं म्हणता येईल. म्हणजे किती खालच्या लेवलला जावं त्या पाच रुपयाच्या घोटाळ्यासाठी किंवा दहा रुपयाच्या याच्यामध्ये की आता तुम्हाला हनी ट्रॅप तयार करावे लागत आहेत. आता सगळ्या याच्यामध्ये सगळ्यांनी गव्हर्नमेंटनी दक्षता समिती नेमली आहे आणि असं बऱ्याच गोष्टी करूनसुद्धा नाफेड एन सी सी एफनं किंवा डोकानं म्हणजे ग्राहक संरक्षण मंत्रालयानं या संदर्भात अनेक अटी घातल्या, कठोर अटी घातल्या, तरी पण नाफेडचे घोटाळेबाज, विशेषतः कसमादे पट्ट्यामधले जे काही घोटाळेबाज आहे आणि त्यांना मागच्या बाजूनी साथ देणारे व्यापारी आणि काही दबंग नेते आहेत, नाना प्रकारचा घोटाळा करणारे, नाना प्रकारचे भ्रष्टाचार करणारे हे दबंग नेते आहेत कसमादे पट्ट्यातले. आणि त्यांचा याच्यामध्ये तर काय होतं, याचा सगळा विनोदी प्रकार हा सगळा या कसमादे पट्ट्यात घडला आहे. आम्ही भ्रष्टाचार करू पण आम्हाला त्रास द्यायचा नाही, तुम्ही आमच्याकडे फार जास्त लाच मागायला लागला तर आम्ही तुमचा हनी ट्रॅप करू किंवा तुमच्यावर पेट्रोल ओतू, आम्ही काही पण करू शकतो. एनिवे, मुळात कांद्याच्या भ्रष्टाचाराची सुरुवात हा याच कसमादे पट्ट्यातनं सुरू झालेली होती. अनेकांनी मागच्या काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांची जी फसवणूक झाली, एक व्यापारी जे होता त्यानं तर आत्महत्या केली त्या खाजगी बाजार समितीमध्ये, ते तुम्हाला सगळं प्रकरण माहिती आहे. पण कसमादे पट्ट्यामधूनच नाशिकच्या कसमादे पट्टा ज्यांना माहिती नाही त्यांना जे सांगतो, जे नाशिकच्या बाहेरचे आहेत, कळवण, सटाणा, मालेगाव आणि देवळा, तर इथले लोक अतिशय हुशार असतात, अतिशय डोकं लावतात, बरंच काय काही त्यांच्या डोक्यात कल्पना येतात. हे भ्रष्टाचाराचं पिल्लू पण त्यांच्याच अशाच काही लोकांच्या डोक्यात आलं. पण हे म्हणजे साधेसुधे शेतकरी किंवा तुमच्या आमच्यासारखे सामान्य माणसं नव्हते, तर हे दबंग नेते होते.
एनिवे, त्या राजकारणात आपल्याला जायचं नाही. आता हा हे प्रकार नक्की काय आहे ते आपण साधारण दोन तीन टप्प्यांमध्ये समजून घेऊ. तुम्हाला आठवत असेल की मागच्या महिन्यामध्ये कृषीमंत्री माणिकराव कोकाटे आणि पणन मंत्री जयकुमार रावल यांनी एकत्र येऊन एक घोषणा केली होती. ती घोषणा अशी होती की नाफेड आणि एन सी सी एफमध्ये भ्रष्टाचार होतो आणि ह्या भ्रष्टाचार टाळायचा असेल तर केंद्र तर या सगळ्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आता महाराष्ट्र सरकारने दक्षता समितीची स्थापना केली आहे. या दक्षता समितीमध्ये कोण आहेत? तर जिल्हा उपनिबंधक किंवा जिल्हा निबंधक कार्यालयाच्या अंतर्गत येणारे जे निबंधक विभागाचे उपनिबंधक विभागाचे कर्मचारी, तहसीलदार त्या त्या तालुक्याच्या संदर्भातले, बाजार समितीचे सचिव आणि आणखी काही सदस्य आहेत. हे सदस्य काय करणार की त्या त्या ठिकाणी जाऊन, म्हणजे आता यंदा नाफेड आणि एन सी सी एफ मध्ये नाशिक जिल्ह्यासाठी ज्या चौदा एजन्सी आणि नंतर पुन्हा नेमलेल्या एन सी सी एफसाठी नेमलेल्या साधारण चोवीस एजन्सी, एन सी सी एफनं ए पी ओंना कंत्राट दिलं आणि नाफेडनं सहकारी सोसायट्यांना कंत्राट दिलं, यांच्याकडे जाणार आणि दिलेला कांदा हा मानकानुसार आहे का, म्हणजे शेतकऱ्यांकडनं खरंच कांदा खरेदी केला आहे का, शेतकऱ्यांच्या नोंदी आहेत का, त्याच्यानंतर किती शेतकऱ्यांकडनं किती कांदा विकत घेतला, दिलेला कांदा हा पंचेचाळीस एम एम जो अटी ज्या घातल्या आहेत त्या दर्जाचा आहे का, तो खराब तर नाही ना, अशा बऱ्याच गोष्टी हे तपासणार होते. त्याच्यानंतर खरेदी केलेला स्टॉक आणि कांद्याचा स्टॉक, तिथे उपलब्ध असलेला स्टॉक हे तपासायचं काम त्यांनी केलं. याचं कारण आत्तापूर्वी आत्तापर्यंत नाफेडच्या हे जे कोणी भ्रष्टाचारी होते, अगदी मी नाव घेऊन सांगेन की नाफेडच्या नाशिकमधले अधिकारी असेल किंवा एन सी सी एफचे अधिकारी असतील, मॅनेजर असतील, हे ना शेतकऱ्यांना दाद देत होते, ना शेतकरी संघटनांच्या प्रतिनिधींना दाद देत होते, ना लोकप्रतिनिधींना दाद देत होते, ना जिल्हाधिकाऱ्यांना दाद देत होते. मागच्या एका आगाऊ माणसानं तर थेट जिल्हाधिकाऱ्यांना सुनावलं अशी पण चर्चा होती. म्हणजे इथपर्यंत त्यांची लेवल गेली होती की तुम्ही आमच्यामध्ये भाग घेऊ नका, पत्रकारांना तर दारातही उभं करायचे नाही. एनिवे, असा सगळा भाग असताना मग अधिकृत जेव्हा आदेश काढला, अध्यादेश काढला, ही समिती नेमली. या समितीमध्ये काय गोष्टी घडल्या तर सिन्नर तालुक्यामध्ये आता साधारण चार दिवसांपूर्वीची गोष्ट आहे, सिन्नर तालुक्यामधले एका एफ पी ओनं जी काही कांदा खरेदी केली त्याच्यामध्ये अनियमितता आढळली. त्यामध्ये कांदा खरेदीचा स्टॉक आणि कागदाचा स्टॉक काही जुळला नाही. फैयाज मुलानी नावाचे नाशिकचे जिल्हा उपनिब जिल्हा निबंधक आहेत, त्यांच्या सहीनुसार हा अहवाल प्रसिद्ध झाला आहे. तो सध्या सोशल मीडियावर तुम्ही प बघू शकता. मी पण शक्य झाल्यास या ठिकाणी आपला ॲग्रो शिवारचा जो व्हॉट्सअप चॅनल आहे तिथं तो टाकण्याचा प्रयत्न करेन.
त्याच्यानंतर आता परत एक महत्त्वाचा भाग झाला की पिंपळगाव बसवंतला जी काही सहकारी सोसायटी आहे ही सहकारी सोसायटी अवसायनात निघाली आहे. बघा, सहकारी सोसायटी आता बंद पडणार आहे, बंद पडलेली आहे, अवसायनात निघालेली आहे, त्याची प्रक्रिया सुरू आहे. पण अवसायनात निघालेल्या या सोसायटीनं केंद्राकडे अर्ज केला डोकामध्ये एन सी सी एफला, नाफेडला, आणि सांगितलं की आम्हाला खरेदीचं कंत्राट द्या. आणि नाफेडनं पण ते मंजूर केलं आणि या खरेदीच्या या कंपनीला ते कंत्राट मिळालं. विचार करा, भ्रष्टाचार काय लेवलला जात असेल. म्हणजे केंद्रामध्ये किती आसुसले नाशिकच्या शेतकऱ्यांचे जे घामाचे पैसे ते प त्या पैसे फुकटात मिळवण्यासाठी, त्यांचं रक्त शोषण्यासाठी हे केंद्रातले जे अधिकारी आहे, जी त्यांचे फार अपशब्द मी वापरणार नाही, जे तुमच्याही मनात आहे, सगळ्यांच्याच मनात आहे, हे किती घाण झालेली आहे की त्यांना जी बंद पडलेली सोसायटी आहे त्यांच्याकडनं पैसे घेतले असणार आणि मग त्यांना ते काम मिळाले असणार, अशी शंका आता व्यक्त केलेली जात आहे. एनिवे, तर या संदर्भातलं हे एका बाजूला होत असताना दुसऱ्या बाजूला जी सप्लाय व्हॅलिड जी कंपनी आहे तिची काय भूमिका आहे ते आता आपण बघूया. तुम्हाला जसं माहिती आहे की फार पूर्वी आपल्याकडे इन्स्पेक्टर राज होतं. म्हणजे कुठेतरी कारखान्यामध्ये जाऊन तो इन्स्पेक्टर असायचा सरकारी विभागाचा आणि तिथं तपासणी करायचा आणि परवानगी द्यायचा आणि त्याच्यामध्ये भयानक भ्रष्टाचार व्हायचा. त्यामध्ये सरकार बाजूला राहायचं आणि इन्स्पेक्टरच गबर झाले, मग ते कुठल्याही विभागाचे इन्स्पेक्टर असतील, निरीक्ष निरीक्षक असतील. आता अलीकडच्या आधुनिक काळामध्ये म्हणजे पार्टी विथ डिफरन्स म्हणा किंवा सरकार विथ डिफरन्स म्हणा, मागच्या दहा याच्यामध्ये भारत तर एकदम विकास झाला आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालं आणि अशा या सगळ्या विकास झालेल्या भारतामध्ये आता इन्स्पेक्टर राज असणार नाही या पद्धतीनं सरकारने प्रयत्न केले. मग काय करायचं, अधिकृतरित्या इन्स्पेक्टर तर नेमता येत नाही. मग त्यांनी एका खाजगी एजन्सीला, जिचं नाव आहे सप्लाय व्हॅलिड, तिला अपॉइंट केलं. तुम्हाला आणखी एक गंमत सांगतो, मागच्या वर्षी याच सप्लाय व्हॅलिडच्या कर्मचाऱ्यांनी नाफेडच्या खरेदीचा अधिकृत डेटा लीक केलेला होता. हा डेटा सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्याच्यानंतर लक्षात आलं की एक एक काय काय क तरतुदी, काय काय याच्यामध्ये प्रकार होतात. काही ठिकाणी ज्या शेतकऱ्यांच्या सातबारावर एकच एकर एकच हेक्टर नोंद होती, त्याचा सातबारावर पाच हेक्टर कांदा लावलेला होता. म्हणजे ज्याच्याकडे फक्त एकच हेक्टर जमिनी, त्याची जमीन एकदम क नाफेडला कांदा दिल्यामुळे वाढली आणि ती पाच हेक्टर झाली. काही शेतकऱ्यांच्या नावावर चाळीस चाळीस हेक्टर कांदा लावल्या आणि तो खरेदी करण्यात आला होता. असे बरेच गोष्टी झाल्या होत्या.
तर हे तेच सप्लाय व्हॅलिडचे कर्मचारी होते, त्यांचा काहीतरी राग होता, त्यांनी ते सोडून दिले, मराठी माणसं होती. मग आता या सप्लाय व्हॅलिड ब व्हॅलिडबद्दल थोडंसं ब बघूया. दिल्ली, नोएडा आणि उत्तर प्रदेश इथे या सप्लाय व्हॅलिडचे हे आहेत. यू एस एमध्ये पण त्याचं ऑफिस आहे. आता यांची टीम कोण आहे बघूया. या टीमचं हे सगळं जे आहे याचे परत दिल्लीचे आणि सगळे कनेक्शन आहे, त्यांच्यासाठी कोणी टेंडर काढलं, काय काढलं असा प्रश्न आता भाजपचेच पदाधिकारी विचारतायत, आम्ही किंवा शेतकऱ्यांनी विचारत आहेत, भाजपाला वाले विचारत आहेत की बाबा ही सप्लाय व्हॅलिड कशी काय नेमली. असो, आता बोर्ड डायरेक्टर आहे राकेश शर्मा नावाचे गृहस्थ. आता यांचे ज्या वेबसाईटवर या राकेश शर्माचं फक्त कार्टून लावलेलं आहे, त्याचा फोटो नाही आहे. आता आणखी गंमत बघा, यांची टीम बघा, टीमचे पुन्हा असे कार्टून आहेत, गिबली हे लावलेत. मेघा आडनाव माहीत नाही, ही डायरेक्टर आहे. Bhupinder C T O director आहे. अभिनव मॅनेजर सेल्स हा आहे. Munir branch manager Jammu and Kashmir. आता जम्मू काश्मीरबद्दलच मी सांगणार आहे, जम्मू काश्मीरच्याच सप्लाय व्हॅलिडच्या संदर्भात हा विषय आहे. Gaurangini business development associate. Alauddin, आता अल्लाउद्दीन म्हटल्यावर काय बाबा तो चिराग विराग त्याचं आणला असाल. इम्रान हा वेब डेव्हलपर आहे आणि अनिदिता नावाचं सॉफ्टवेअर डेव्हलपर नावाची ही बाई, अशी यांची टीम आहे. यांची कामं काय ते बघूया. यांचे सर्व्हिसेस कॉन्फिगरेशनल सोल्युशन्स आहे, क्रॉप असेसमेंट आहे, पिकांचं सगळं काय पाहणी करणं, प्रोक्युरमेंट आणि सप्लाय चेनमध्ये काम करतात, वेअरहाऊसमध्ये मॅनेजमेंट करतात. आता या सप्लाय मॅनेजमेंट कंपनीला का नेमलं तर यांनी काय करायचं आहे, थर्ड पार्टी म्हणून ज्या ज्या ठिकाणी नाफेड आणि एन सी सी एफनं संबंधित एफ पी ओ आणि सहकारी सोसायट्यांना ज्या अटी घातलेल्या आहेत, अटी काय आहेत की तुमच्या गोडाऊनची कपॅसिटी साधारण पाच हजार मेट्रिक टनाची असावी, एक तुमच्या गोडाऊनमध्ये सी सी टी व्ही बसवलेले असावे, रोजचे रोज तुमचा स्टॉक आणि शेतकऱ्यांची यादी ही जुळणारी असायला हवी, तुम्ही विकत घेतलेला कांदा हा खराब नको, दोन नंबरचा तीन नंबरचा खाद वगैरे नको, तो चांगल्या क्वालिटीचा असायला हवा. याच्या व्यतिरिक्त आणखी बऱ्याच गोष्टी होत्या. थोडक्यात काय, नाफेडचं जर तुम्हाला तुम्ही कृषी उत्पादक एफ पी ओ असाल, कृषी उत्पादक कंपनी असाल किंवा सहकारी सोसायटी असेल, ते कंत्राट मिळवायचं असेल तर त्याच्या निविदा भरण्यापूर्वी सप्लाय व्हॅलिडची जे माणसं होती ती तुमच्या दारात येणार, तुमची तिथं तपासणी करणार त्या गोडाऊनची. त्या गोडाऊनची तपासणी करताना ते सांगणार की ही त्रुटी आहे, ती त्रुटी आहे. मग त्या सगळ्या याच्यामध्ये संबंधित कंपनीकडनं त्या त्रुटी दाखवून जर तुम्हाला मान्यता पाहिजे असेल तर पैसे घेणार.
आता पैसे कुठल्या टप्प्यावर दिले जातात, म्हणजे भ्रष्टाचार कुठल्या टप्प्यावर होतो? बेसिक लेवलला या सप्लाय व्हॅलिडनी नेमलेल्या कर्मचारी पैसे उकळतात. हे किती उकळतात तर एक ते दीड लाख रुपये यांची मागणी होते. दुसऱ्या लेवलला वरचे जे अधिकारी आहेत, म्हणजे मग ते कोणी संचालक असतील, एम डी असतील, चेअरमन असतील, जे कोणी असतील ते आणि संबंधित राजकीय जे कोणी भाग असेल, आता हे सगळे सगळ्यांना माहिती आहे, तिथं त्या लेवलला जाते. आणि मग इथले जे लोकल लेवलचे जे कर्मचारी ऑफिशियल त्यांना पण ते पैसे दिले जातात आणि या सगळ्याच्या माध्यमातनं हा सगळा भाग होतो. आणि स शेवटच्या टप्प्यावर ज्या सत शेतकऱ्याकडे कांदा आहे किंवा नाही आहे पण त्याचा सातबारा तुम्ही घेतला जातो, तो विकत घेतला जातो. त्या सातबाराचा डेटा विकत घेतला जातो आणि त्याला दोन हजार पाच हजार काहीतरी पैसे दिले जातात या याच्यामध्ये. असे सांगणारे बरेच नेते, त्यांनाही आपण कधीतरी या व्यासपीठावर आणू आणि हा घोटाळा कसा होतो ते सांगूया. आत्ताचा विषय तो नाही आहे. तर या सप्लाय व्हॅलिड कंपनीनं यंदा जम्मू आणि काश्मीरमधले बरेच लोक, त्याच्यामध्ये ऐंशी टक्के स्टाफ जो होता जम्मू काश्मीरचे होते, हे इथे आले. यंदा तुम्हाला माहिती आहे की नाफेडची खरेदी उशिरा सुरू झाली. अतिशय जे ज्या संस्था होत्या त्या मेटाकुटीला आल्या होत्या, कारण त्याच्या अटी आणि त्या पण बऱ्याच होत्या. तरी पण एका दबंग नेत्यानं मात्र वीस ते तीस हजार मेट्रिक टनाचं कंत्राट मिळवण्यात तो यशस्वी झाला. तो आणि त्याचे बगलबच्चे ते सगळे कसमादे पट्ट्यामध्ये होते. आणि तरी पण नंतर ही खरेदी जेव्हा सुरू झाली यंदाच्या याच्यामध्ये, ती आता जवळपास संपलेली आहे. पण तिथे जाऊन रोजचा स्टॉक चेक करणं आणि त्याच्यामध्ये त्रुटी काढणं, आणखी बऱ्याच गोष्टी होत्या. या सगळ्या त्रुटी काढून जेव्हा ॲप्रुव्हल येईल तेव्हाच या एफ पी ओंना त्या याचे पैसे मिळणार होते. हे ॲप्रुव्हलची देण्याची पद्धत टॅबवर किंवा ऑनलाईन देतात आणि हे ॲप्रुव्हल द्यायचं किंवा काढून घ्यायचं त्याचे पण त्यांच्या हातात राईट्स असतात त्यांना, त्या कर्मचाऱ्यांना सप्लाय व्हॅलिडला. म्हणजे बघा, गव्हर्नमेंट काय, केंद्र सरकार आहे, डोका डोकानी ना सहकारी तत्वावर नेमलं नाफेडला, नाफेडनं परत आणखी एक एजन्सी नेमली आणि वर विश्वासराव मोरेंनी किंवा काही शेतकऱ्यांनी जेव्हा माहितीचा अधिकार टाकला तेव्हा याच एन सी सी एफनं असं सांगितलं की आम्ही माहितीच्या अधिकारात येत नाही. भ्रष्टाचार करायचे असतात ना या पद्धतीचं, असे आरोप शेतकरी करतात. असो, तर या पद्धतीनं ती नोंदणी केली जाते आणि याच्यामध्ये हे जे कर्मचारी होते हे मुद्दामहून त्रुटी काढायचे. आता काही त्रुटी खरी पण होती, कारण आधीच पैसे देऊन दहा दहा वीस वीस लाख रुपये आणि मग काही कोटीमध्ये ती भ्रष्टाचाराची रक्कम देऊन हे सगळे दबंग नेते हातगाईला आलेले होते किंवा ते भ्रष्टाचारी एकदम मेटाकुटीला आले होते, कारण मागचं वर्ष त्यांचं खराब गेलं होतं, या वर्षी तर जास्त काम मिळालं नाही, त्यामुळे अनेकांना घरदार विकायची वेळ आता येऊ शकत होती अशी चर्चा होती. आणि हे कोण आले टिकोजीराव की तेही जम्मू काश्मीरचे, ज्यांचा आमचा काही संबंध नाही वगैरे वगैरे.
आता बघा, भाजपनं भाजप सरकार असताना तीनशे सत्तर कलम हटवलं, त्याचा परिणाम असा झाला की आपल्याला खूप आनंद झाला. जम्मू काश्मीरबद्दल जेवढं तुम्हाला प्रेम आहे तेवढंच मला पण आहे. आपल्या जम्मू काश्मीर जो भाग आहे तो भारताचा अविभाज्य भाग आहे. पण पुढे असं झालं की आपण तिथं जाऊन काम करण्यापेक्षा तेच लोकं आता आपल्याकडे यायला लागले, त्यांना रोजगार मिळाला, ही पण आनंदाची बाब आहे. पण त्यांनी इथं येऊन जी घाण करून ठेवली ती मात्र समर्थनीय नाही, त्याचं कोणी समर्थन करत नाही. मग यांनी काय केलं की मागच्या आठ दिवसापूर्वी घडलं असं, या प्रत्येकानं साधारण दीड दीड दोन दोन लाख रुपये मागितले. <clears throat> तुम्ही पैसे द्या नाहीतर आम्ही काही गोष्टी ॲप्रूव्ह करणार नाही. आणि मग आता एवढं सगळं भ्रष्टाचार करून हे कंत्राट मिळालं आहे आणि आता हातातोंडाशी आलेला घास आहे, अगदी शेवटच्या टप्प्यावर हे जर ॲप्रुव्हल झालं नाही तर आपली मेहनत पाण्यात जाईल आणि दुसरा काही पर्याय नव्हता. शेवटी प्रत्येक भ्रष्टाचाराचं, प्रत्येक दबंग नेत्याचं आणि प्रत्येक नालायक माणसाचं जो शांतपणा असतो ना तो कुठेतरी तुटतो. तो दाखवताना एकदम असं शांत, माझा माझा रागच माझा ताकद आहे, ती कोणाला दाखवू नका वगैरे असे स्टेटस टाकतात आणि ते एकदम शांतपणे तुमच्याशी बोलतात. आपल्याला वाटतं की अरे किती चांगला माणूस आहे, भ्रष्टाचारी किंवा नेता असला तरी, पण प्रत्यक्ष त्याच्या मनातली घाण कधीतरी बाहेर येते. आणि हे क तसंच झालं. सप्लाय व्हॅलिडच्या या कर्मचाऱ्यांनी अतिरेक केला मागण्याच्या, दोन्ही भ्रष्टाचारी, हाय भ्रष्टाचारी तोही भ्रष्टाचारी, आणि त्यामुळे त्यांचं जे रबर जे होतं ताणून तुटलं, त्यांचा राग उफाळून आला आणि त्यांनी एका ठिकाणी यांना धुई धुई धुतलं, अशी खात्रीशीर माहिती आहे. पण तेवढ्यावरच भागी भागलं नाही. ते म्हणू लागले की तुमच्याकडे केंद्र सरकार आहे तर आमच्याकडे स्थानिक प्रशासन, स्थानिक पोलीस आमचे आहेत, आमची त्यांच्यावर दादागिरी आहे. मग यांनी काय केलं की एका हॉटेलमध्ये, एका तालुक्याच्या ठिकाणी हॉटेलमध्ये तिथे काही महिलांसोबत एक हनी ट्रॅप रचला गेला आणि त्या हनी ट्रॅपमध्ये या सप्लाय व्हॅलि व्हॅलिडच्या लोकांना रंगेहात पकडलं. ही बातमी तुम्हाला कोणीही, कुठलाही पत्रकार किंवा कोणी सांगणार नाही, कारण या बातम्या रातोरात दाबल्या गेल्या आणि काही पोलीसही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होते. पोलिसांनी त्या हॉटेलमध्ये रेड मारली आणि तिथून असं यांना पकडलं आणि मग यांना भरपूर चोप दिला आणि त्यांचा राजीनामा घेतला. आता हे ऐंशी टक्के जम्मू काश्मीरचे ज्यांना तीनशे सत्तर कलम म्हणून आपण आपल्या बा भारताचे सगळे लोक आहेत ते बिचारे आता परत गेलेले आहेत, त्यांना आता त्या बिचाऱ्यांना आता भ्रष्टाचार करता येणार नाही. मग आता प्रदीप शर्मा नावाचे लोक तिथं बसून काय करणार किंवा आणखी सरकारला काय उत्तरं देणार, हा त्यांचा भाग आहे. कदाचित उत्तरं देतील पण किंवा आणखी काही करतील पण, पण इथं सध्या चर्चा आहे तर विनोदी अँगलनी की बाबा आम्ही पण भ्रष्टाचारांना हनी ट्रॅप लावून पकडू शकतो, कांद्याच्या संदर्भात पण हनी ट्रॅप लावू शकतो, अशी सगळी गोष्ट आहे. पण याच्यामध्ये मात्र जे दबंग नेते त्यांची पातळी आता इतक्या खालच्या लेवलला गेली आहे की जे म्हणजे आधी तर भ्रष्टाचार व्हायचं, पण आता हनी ट्रॅप लावून ते पैसे ओरबाडण्यापर्यंत चाललेलं आहे. या सगळ्या याच्यामध्ये विचार करण्यासारखी गोष्ट तुम्हा आमच्यासाठी आहे की जो शेतकरी कर्ज काढतो सोसायट्यांचा, नाशिकमध्ये अनेक शेतकरी सोसायट्यांचं कर्ज काढून, बँकांचं कर्ज काढून कर्जबाजारी झालेले आहेत निसर्गाच्या अवकृपेमुळे. कांद्याचे शेतकरी नाही, सगळे शेतकरी आहेत. पंचावन्न हजार शेतकऱ्यांसाठी आजही लढा चालू आहे ते कर्ज माफ होण्यासाठी. एका बाजूला कर्जमाफीची आणि याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे, प्रहार संघटनेचे बच्चू कडू त्यामध्ये आंदोलनासाठी बसलेले होते. दुसऱ्या बाजूला नाफेडचे हे भ्रष्टाचारी तुमच्या टाळूवरचं, तुमच्या मेहनतीचं लोणी घेतात आणि त्याच्यावर पुन्हा भ्रष्टाचार करतात, त्याच्यात दबंगिरी करतात आणि या पद्धतीचे सगळे उद्योग करून मग ते हनी ट्रॅप रचतील, काय रचतील हा नंतरचा भाग आहे. मुद्दा एकच आहे की या असे पुढारी जेव्हा आता येतील तुमच्यासमोर, त्यांच्यापासून सावध राहा. तुमचा सात बारा किंवा तुमचे कुठलेही कागदपत्र कुणालाही देऊ नका. कदाचित असं असं होईल की आता तुम्हाला दोन हजार तीन हजार नाफेडच्या खरेदीच्या अंतर्गत तुम्हाला मिळेल, पण भविष्यात हीच मंडळी त्या सात बाराचा गैरवापर करून तुमची जमीन पण लाटू शकतात किंवा काही करू शकतात. जे लोक या पद्धतीनं दबंगिरी करू शकतात तर ते काही पण करू शकतात. विशेष म्हणजे भारतीय जनता पार्टीच्याच एका मोठ्या कार्यकर्त्यानं या सगळ्या हनी ट्रॅपची माहिती दिली, नाव न सांगण्याच्या अटीवर. त्यांचं नाव आम्ही सांगणार नाही, पण मला हे सांगायला अभिमान वाटतं की भाजपमध्ये जे सत्ताधारी पक्ष आहे तर त्यांच्यामध्ये पण आता किती जागरूकता आहे आणि ते पण कशा पद्धतीनं तुम्हाला या पद्धतीनं लक्ष ठेवून आहे. यातनं काय परिणाम होणार? संबंधित सप्लाय व्हॅलिड तर निघून गेलेली आहे, पण जिथं तो भ्रष्टाचार झाला आहे, जो कांदा अनियमित आहे, बघा पिंपळगाव आणि सिन्नर या दोन ठिकाणच्या कंपन्यांना तर फैयाज मुलानी साहेब जर जाऊन त्यांनी लगेच हे केलं, त्यांनी अहवाल पाठवले. पण मुलानी साहेब जे उपनिबंधक आहेत, जिल्हा निबंधक आहेत, ते या कसमादे पट्ट्याच्या इथे जाऊन त्यांची हे तपासणार आहेत का, की आणखी काय हनी ट्रॅपमध्ये या बाकीच्यांचं नाव आहे? जसं मराठवाड्यामधला एक I S आहे, तो या भ्रष्टाचाराचा स्वामी आहे, संभाजीनगरमधला संभाजीनगरमधला हा I S अधिकारी आहे, तो भ्रष्टाचाराचा स्वामी असल्याचं तिथल्याच काही डी जी I P आरच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं आहे. आणि ही बातमी थेट नागपूरवरनं आम्हाला समजली आहे की अशा पद्धतीचे आहे. तसं मग आता नाशिकमध्ये हे पण कोणी आहेत का हनी ट्रॅपमध्ये? आधीच्या हनी ट्रॅपमध्ये अडकलेले लोक नंतर पुन्हा हनी ट्रॅप क्रिएट करतात आणि केवळ फक्त दोनच कंपन्यांवर का कारवाई करतात. मग कसमादे पट्ट्यातल्या या भ्रष्टाचाऱ्यांवर कारवाई का नाही होत आहे?
असे अनेक प्रश्न आता शेतकरी संघटना, शेतकरी विचारत आहेत. या सगळ्या याच्यामध्ये स्वतंत्र भारत पक्ष जो आहे अनिल घनवट यांनी आता मागणी केली आहे की यांना शिक्षा झाली पाहिजे, या घोटाळेबाजांना शिक्षा झाली पाहिजे, या घोटाळा बाहेर करून ही नाफेड आणि एन सी सी एफची खरेदी बंद करा, तरच आमच्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. मात्र ज्या चांगल्या शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत त्यांच्या त्यांना मात्र चालना मिळाली पाहिजे, ज्या चांगल्या सहकारी सोसायटी आहे त्यांना मात्र खऱ्या अर्थाने चालना मिळायला हवी, कारण त्या तुमच्या आमच्या शेतकऱ्यांच्या कंपन्या आहेत. हे जे भ्रष्टाचार आहे, मलिदा मारायला आलेले लोक आहेत, त्यांच्यावर मात्र कारवाई व्हायलाच पाहिजे. हा अतिशय महत्त्वाचा विचार करायला लावणारा व्हिडिओ आहे. ही सगळी माहिती तुमच्यासमोर आणावी, तुम्ही जा जागरूक व्हावं, सावध व्हावं, त्यासाठीचा हा प्रपंच आहे. येणाऱ्या काळात आपण अशी वेगवेगळी माहिती बघूया. तोपर्यंत चॅनलशी जोडून राहा, जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. धन्यवाद, नमस्कार.